जगातील जी लाखो झाडे आहेत ती खारुताईंची देण आहेत मैत्रिणींनो. त्या आहे ना खुराकासाठी बी जमिनीमध्ये लपवतात आणि नंतर जागाच विसरून जातात. चांगले कर्म करा आणि विसरून जा, वेळ आल्यानंतर ते बरोबर फुलतात. हॅलो नमस्कार, मी Manisha. माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये माझ्या सर्व मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर फ्रेंड्स, आज हा गणपती बाप्पांच्या विसर्जनाचा ब्लॉग थोडा उशिराच येतोय माझ्याकडनं. तर बाप्पांच्या विसर्जनाच्या दिवशी मी सर्व तयारी करून घेतली, प्रसाद बनवला. मी ना लाल पेरूचा प्रसाद बनवला आहे. तर घरामध्ये जे फळ असेल, मागच्या वर्षी मी पायनॅपलचा शिरा बनवला होता, म्हणजे प्रसादाचा, म्हणजे असंच की आपल्या प्रसादासारखाच प्रसाद, पण त्यात आहे ना थोडासा एखाद्या फळाचा फ्लेवर टाकायचा, म्हणजे वेगळं काहीतरी पौष्टिक पण आणि छान पण लागतं टेस्ट. तर आज मी लाल पेरूचा प्रसाद बनवला, त्यावर तुळशीपत्र वगैरे टाकून सर्व तयारी ना सकाळी मी करून ठेवली. तर या पद्धतीने. तर शोन पण मला आहे ना मोदक बनवू लागला. मला गव्हाचे पण मोदक बनवायचे होते उकडीचे, जसे आपण तांदळाचे उकडीचे बनवतो तसे गव्हाचे पण मोदक बनवतो. तर माझ्या माहेरी पण मोठा गणेशोत्सव असतो दरवर्षी आणि आम्हाला आहे ना सर्व आत्यांना आणि मुलींना पण ते दरवर्षी बोलवतात. गणेशोत्सवाचा एक दिवस हा पाहुण्यांचा असतो. तर तिथे सर्वजण आहे ना रात्री 12-1पर्यंत जागरण करतात आणि खूप सारी मस्ती करतात, मस्त खेळ खेळले जातात, गप्पा गोष्टी होतात, असं हे दरवर्षीचं. तर आम्हाला तिकडे पण जायचं होतं. तर त्या दिवशी ना मी हे उकडीचे मोदक बनवले होते गव्हाचे, बघा या पद्धतीने. आणि शोनी पण मला आहे ना ते बनवायला असे गोळे त्याने पटापट बनवून दिले, त्याला खूप आवडतं असं काम करू लागायला. तर हेच वय असतं मुलांना, आपण जसं सांगू शिकवू तसं मुलं करतात आणि मुलांना वळण पण लागतं. तर लहान मोठे काम आहे ना हे मुलांना आपण करायला द्यायला पाहिजे. तयार केलेल्या मोदकांची उकड काढून घेतली आणि प्रसादासाठी ना मी ते माहेरी घेऊन गेले.
चुकलेलं पाखरू, चुकलेलं पाखरू पाहणार हौशी, कोंडाजी पाटलाचं नाव घेते, गणपती बसले त्या दिवशी.
मोठं घे चांगलं.
छान मस्त नाव.
अगं अख्खे मुंबईचं नाव झालं.
ही माझी आत्या आहे बरं का.
दोन दोन जिल्ह्यात उजवते इल्ह्यात, काळी कुळी अंगात गुलाल भागात लवंग
येडी आत्या म्हणे, येडी येडी आत्या.
झालं आता मग.
तुम्ही काय
गणपती उठायचे.
घे तू, घे घे.
कोंडाजी पाटलाचं नाव घेते.
थांबा हो.
दोन दोन जुन्यात उजवे इल्यात, काळी कुळी अंगात गुलाल भांगात लवंगा मुठीत जायफळ ओटीत, कोंडाजी पाटील बसले दाटीत, कशी जाऊ पान सुपारी वाटीत.
आता जिने उखाणे घेतले ना ती माझी 2 नंबरची आत्या आहे. तर सर्व आत्यांना आम्हाला सर्वांना बोलवलेलं होतं आणि वडील आहे ना तिची चेष्टा करत होते. तर ह्या सगळ्या आत्याच्या सुना, आम्ही, माझ्या वहिन्या, या सगळ्याजणी, माझ्या काकून त्या सगळ्या आहे ना संगीत खुर्ची खेळत आहेत. तर रात्री ना जवळजवळ 12-1 वाजेपर्यंत हे सगळे खेळाचे कार्यक्रम चालले. तर असा दिवस मी तुम्हाला मागे पण सांगितलं की 10 दिवसातून एकदा ते सर्व पाहुण्यांना बोलवतात.
तर हा मनोज माझा मोठा भाऊ आहे. तर तो मला आहे ना माझी चेष्टा करतोय, मला म्हणे तू व्हिडिओ काढून माझा यूट्यूबला अपलोड करून देशील व्हिडिओ. त्याला आहे ना नेहमीच खूप चेष्टा करायला लागते. तर इथे सगळ्या वहिन्यांची ना वाढण्याची लगबग चालू होती. अशा प्रकारे काही जणं नाचत होते, काही जणं संगीत खुर्ची खेळत होते, काही जणं जेवत होते आणि अशा प्रकारे सर्वांनी खूप एन्जॉय केला. भगवान गणेशाच्या आहे ना मूर्तीच्या विसर्जनाचं महत्त्व असं सांगितलं आहे की एकदा श्री गणेशाची आराधना पूर्ण झाली की त्याला आहे ना पाण्यामध्ये विसर्जित केलं जातं, जे जीवन, जन्म आणि मृत्यूच्या चक्राचे प्रतीक आहे. तर विसर्जन हा संदेश देता आपल्याला की जगातील प्रत्येक गोष्ट ही तात्पुरती असून परमात्मात विलीन होणारी आहे. हाच संदेश आहे ना आपल्या सर्वांनी समजून घेतला पाहिजे. विसर्जनाच्या वेळी वाटण्यासाठी काही तळणीचे मोदक पण मी बनवून घेतले आणि सर्व अशी पूर्वतयारी मी अगोदर करून घेतली. तर तिथे आल्यानंतर पण पुन्हा बाप्पांची आरती झाली. त्यानंतर सालाबादाप्रमाणे ना इथूनच जवळ असलेलं 2 किलोमीटर अंतरावरती ओढा म्हणून गाव आहे, तिथे पण गणपतीचं आहे ना खूप जुनं पुरातन असं मंदिर आहे आणि त्याच ठिकाणी ना गोदावरीच्या काठावरती बाप्पांचं विसर्जन केलं जातं दरवर्षी. तर आज पण आम्ही तिथेच गणपती बाप्पांना विसर्जनासाठी घेऊन जाणार होतो.
इकडे ना मी बाप्पांचा एक लेख वाचला होता, कोणी लिहिला होता माहीत नाही, जर नाव असतं तर ते पण मी तुम्हाला सांगितलं असतं. त्यात गणपती बाप्पा म्हणतायत की वर्षभरासाठी राहायला येणारा हा कधीच लाडका नसतो. मी काही दिवसांसाठी घरी आलो होतो, तुम्ही हसत खेळत स्वागत केलं, मी प्रत्येकासोबत आनंदाने राहिलो, मला पण बरं वाटलं. सकाळची व संध्याकाळची आरती जेमतेम 10 मिनिटांचीच असली तरी घरातील प्रत्येक व्यक्तीबरोबर माझा संवाद मी साधल्यासारखं मला वाटलं. घरात प्रत्येकाचा आहे ना एकमेकांशी थोडा वेळ का होईना संवाद असणं यापेक्षा मोठी गोष्ट नाही. घरातील सर्वांच्या हसण्यामागचं कारण बनण्याचा प्रयत्न मी केला. मी थांबणार नाही, मला पुन्हा यावं लागेल. तुम्ही याच आनंदात अशाच निस्वार्थ भावनेने हसत खेळत राहाल आशा करतो. पुढच्या वर्षी जेव्हा येईल तेव्हा जल्लोष काही औरच असेल आणि तुम्ही पण असेच हसत खेळत राहाल. आता मात्र मी अलविदा घेतो, तर लवकरच भेटू. तर फ्रेंड्स, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर जरूर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन ब्लॉगसोबत. धन्यवाद अँड बाय बाय.